नमस्कार मंडळी, काल दिवसभराच्या प्रवासामुळे आणि रात्रीच्या इथल्या थंड वातावरणामुळे खूप छान झोप लागली. सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटामुळे लवकर जाग आली. वातावरणात तसा बऱ्यापैकी गारवा होता. आवरून झाल्यानंतर आम्ही इथे नाश्ता करायला आलो. यांनी मस्त गरमागरम पोहे खायला दिले होते, पण आमच्या पोटाला इतक्या सकाळी खायची सवयच नाही, त्यामुळे ते जरासं गडबडलं. खाऊन झाल्यानंतर आम्ही सगळे इथे कॅम्पसाईटच्या पाठीमागे आलो. इथूनच आम्हाला आमचा पुढचा प्रवास करायचा होता. सगळे येईपर्यंत थोडंसं फोटो सेशन करून आम्ही आमच्या बोटीत विराजमान झालो. ओळख पटावी म्हणून आमच्या ट्रेक लीडरने आम्हाला असे बॅचेस लावायला दिले होते. बोटीत बसल्यानंतर आम्हाला काही फॉर्म भरायला दिले. हे फॉर्म किल्ल्याच्या पायथ्याशी सबमिट करावे लागतात. वनविभागाकडून हे फॉर्म दिले जातात आपल्याला. मला जास्त वाकू नको असं सांगून अर्णव मात्र छान वाकून फोटो काढत होता, कारण त्याचा हात लांब असल्यामुळे पाण्यापर्यंत पोहोचत होता. साधारण तासाभराच्या प्रवासानंतर आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलो. वनविभागाने इथे प्यायच्या पाण्याची आणि वॉशरूमची खरंच खूप चांगली सोय केली आहे. तसंच तुमच्या बॅगांचं इथे व्यवस्थित चेकिंग होतं, त्यामुळे इथे येताना प्लास्टिकचं काही घेऊन येऊ नका. हा आमचा ट्रेक लीडर. ट्रेक सुरू व्हायच्या आधी याने आम्हाला काही बेसिक सूचना दिल्या. सगळ्यांची ओळख झाली आणि हर हर महादेवच्या गजरात आम्ही वासोटा किल्ला चढायला सुरुवात केली. किल्ल्यावर काय मजा केली हे पुढच्या व्हिडिओत नक्की बघा.